नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे 26 एप्रिल 2025, म्हणजेच स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. हम गए नहीं हम जिंदा है असं म्हणणारे श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यातच आहे. त्यांनी पूर्ण ब्रह्मांड व्यापलं आहे. जिथे जिथे चूक होते तिथे मात्र ते चांगलाच धडा देतात. असं स्वामींचं नेहमी वाक्य, अशक्य ही शक्य करतील स्वामी, असं म्हणजे बरंच काही आहे. आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांनी प्रत्येक भक्ताला वेळोवेळी तसं दाखवूनही दिले आणि प्रत्येकाला असा छान अनुभवही आलाय. त्यामुळे ना आज श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी तर आहेच. मग आहे ना आपण कशा पद्धतीने ते साजरी करू शकतो, तर आहे ना मी कशी साजरी केली याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आहे. त्याचसोबत शॉपिंगविषयी सुद्धा आहे, जे की मी काय शॉपिंग केले, कसं केले, कुठून केले याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघा. तर आहे ना बघा इथे मी आहे ना हे ग्रीन कलरचे आहेत. तर आहे ना मी इथे हे जे मॅट आहेत तर ते मी पहिल्यांदा अंथरवले. तर मी म्हटलं होतं एकावर मी बसेल, एकावर पूजा मांडेल, पण असं नाही काही झालं. मग आहे ना मी दोन्हीही साईडला मांडलं, कारण की अगोदर मी पूजा देवघरात ठेवली होती, पण आहे ना लाईव्ह होतं, त्याच्यामुळं आहे ना मग मी उठून साईडला बसले आणि पूजा इथेच मांडली. आणि खाली आहे ना जागा छोटीशी असल्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करायला लागलं. तर बघा फायनली मी खाली पूजा मांडून घेतली आणि ग्रीन कलरचे मॅट आहे ते. तर आहे ना मग मी हे नेहमी पूजेसाठीच वापरते. जेव्हा कधी मी अशी पूजा करते ना तेव्हा मी असंच वापरते. बघा स्वामींची पूजा केली, अभिषेक झाला, श्री स्वामी समर्थ महाराजांचा नामाचा अभिषेक करून घेतला, तारक मंत्र म्हटलं आणि त्यानंतर स्वामींना नमस्कार केला, इथेच लाईव्ह एंड केला. आणि स्वामींना सांगायचं आहे, तुझ्या बाळाकडून स्वामी आई जर का काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा. आणि खूप मनापासून मी माफी मागते, कारण की कसं होतं काय काय वेळेस चुकतं, प्रत्येक वेळेसच सगळं बरोबर होईल असं होत नाही ना. तर नमस्कार सगळ्यांना. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मी मीशोकडून मी काय ऑनलाईन प्रोडक्ट जे आहेत ते मागवले आहेत किंवा मीशोने मला काय पाठवलं आहे तर त्याबद्दलचा आहे, शॉपिंग विषयी असणार आहे सगळा काही. तर आहे ना आता लगन सराई आहे आणि बघू शकता मी आहे ना म्हटलं आमचा आता थोड्या दिवसातच म्हणजे गोंधळ आहे, जागरण गोंधळ. तर आहे ना त्या निमित्ताने मी आहे ना हा ब्लाऊज असा मागवला आणि मला खूप स्वस्तात पडलेला. म्हणजे की मी ऑफलाईन म्हणजे दुकानात जाऊन बघितला तर याची किंमत जी आहे 500-600 रुपये इतकी आहे, पण मला मीशोवरती मात्र फक्त 287 रुपयाची प्राईस दिसली. आणि मग आहे ना मी हा जो ब्लाऊज आहे तर बघू शकता पूर्ण हँडवर्किंग काम आहे याचं आणि स्लीव्स वगैरे खूप छान आहेत, म्हणजे माझ्या इथंपर्यंत बसल्या, एकदम भारी वाटल्या मला. आणि ह्याची जी डिझाईन आहे तर ती तुम्ही बघू शकता बॅक साईडची, ती अशी आहे पूर्ण चॉकलेटी कलर, म्हणजे यामध्ये बरेच सगळी कलर अवेलेबल आहेत. तर हे असं आहे, याची जी डिझाईन आहे एकदम बेस्ट क्वालिटी आणि कपडाही तेवढाच छान आहे, एकदम सॉफ्ट आहे. पण एक प्रॉब्लेम मात्र असा झाला, मला त्याच्यामुळं रिटर्न करावं लागते. रिटर्नचा मी अजून ऑप्शन निवडलेला नाही आहे, परंतु निवडणार आहे थोड्या वेळातच.
याची जी साईज आहे ती मला बसत नाही. ॲक्च्युली मी आहे ना 36 नंबरची मागितली होती, पण मला ती येत नाही आहे. काय प्रॉब्लेम असेल, साईज 36 असली तरी पण एखाद्या वेळेस चुकून 34चा आला की काही, हेही मला काही कळलं नाही. त्याच्यामुळे ना मला रिटर्न करायचं आहे. चलो, एक मागितलं आहे तो म्हणजे हा बघा टॉप आहे, जो की फक्त 247 रुपयामध्ये मला मिळाला आहे. कुर्ती आहे, तर एकदम छान आहे, प्रिंटेड आहे आणि स्लीव्हसुद्धा याच्या बघू शकता, स्लीव्ज एकदम छान आहेत, लॉंग आहे, लॉंग टॉप आहे आणि कॉलरमध्ये आहे. डिझाईन थोडीशी अशी नाजूक अशी आहे आणि एकदम भारी आहे, एकदम प्रिंटेड आहे आणि कपडाही तेवढाच मऊ आणि सॉफ्ट आहे. मला छान वाटला म्हणून मी मागवला. आणि दोन्ही प्रोडक्ट जे आहेत ते 300 रुपयाच्या आतलेच आहेत, म्हणून मी स्वस्तात मस्त असं मागितलं. आणखीन माझे पार्सल जे आहेत ते येणार आहे, ते नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर हा जो ब्लाऊज आहे, जर का तुम्हाला सुद्धा घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही मीशोकडून मागवू शकता. जर लिंक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये TTPP काही टाईप करा, मी लिंक देईल. चलो, किंवा मी याचा कोडसुद्धा देईल, तुम्ही फक्त सांगा. मीशोवरचा माझा विश्वास गेले 5 ते 6 वर्षापासून मी मीशो वापरते. याच्यावरून मी बिझनेसही स्टार्ट केला होता, पण तो काही कालांतराने मी बंद केला. पण बघू शकता इथले प्रोडक्ट खूप छान आहेत आणि स्वस्तात मस्त, मला भारी वाटलं. आता नेक्स्ट डे म्हणजे आज आहे ना नवीन पार्सल आलं, जे की बघू शकता तुम्ही कुर्ती आहे आणि छान वाटली मला. आणि एक आठवण मला त्या कुर्तीला बघून आली, जे की मी एक 5 वर्षापूर्वी इथे दुकानातून घेतला होता आणि तीच कुर्ती मला मीशोकडे दिसली म्हणून भारी वाटलं. ॲक्च्युली मला कलर जो आहे ना तो लाईट ब्ल्यू कलर घ्यायचा होता, कारण की माझ्याकडे तेव्हा तोच कलर होता, पण मला एक्सेलमध्ये लाईट ब्ल्यू कलर मिळाला नाही म्हणून मी ग्रीन घेतला. याशिवाय बरेच कलर तिथे अवेलेबल होते आणि त्यामध्ये मी हा घेतला. आणि आता तुम्ही म्हणाल की तुझ्या अंगावर कधी पण ग्रीन कलरचाच ड्रेस दिसतो, तर आहे ना मला सगळ्यात जास्त कलर माझा आवडतं म्हटलं तर आहे ना ब्ल्यू अँड ग्रीन कलर मला खूप आवडतात. म्हणजे आहे ना लोकांना पिंक अँड रेड कलर जास्त आवडतं, पण माझं वेगळंच आहे, ग्रीन आणि ब्ल्यू कलर मला खूप जास्त आवडतो, म्हणून मी कधी पण याच कलरचे ड्रेस नेहमी सिलेक्ट करते. आणि कसं एकदम जरा बरं वाटतं, एकदम असं म्हणजे ओव्हर वाटत नाही, एकदम भारी वाटतं. असे कलर मी घातले तर मलाच असं कम्फर्टेबल वाटतं, नाहीतर वाटत नाही असं असतं. तर बघा आजचा माझा शॉपिंगचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हाही टॉप पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त 480 रुपयाला मला हा पडलेला आहे, जो की बाजारात आत्ता सध्या त्याची प्राईस जी आहे तर मला वाटतं 700-750 इतके आहे. कारण की मी मागे एक दिवाळीमध्ये बघितला होता, तर तेव्हा मला असेच त्यांनी प्राईस सांगितले होते. जेमतेम 50 एक रुपये कमी केले असते आणि 500 550ला सुद्धा देत नाही आहेत, 600 रुपयाला दिला असता, पण मीशोकडून मला भारी भेटला.